निपाणी अर्जुनी येथे इचलकरंजीतील तरुणाची निर्घृण हत्या. निपाणी जवळील अर्जुनी येथे देवचंद कॉलेज मागे असलेल्या ओढ्यामध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळला. याबाबतची वर्दी दिगंबर कांबळे अर्जुनी गावचे गाव कामगार पोलीस पाटील यांनी मुरगुड पोलीस ठाण्यात दिली असता तो मृतदेह इचलकरंजी येथील सुहास सतीश थोरात वयवर्ष एकोणीस राहणार पैलवान चाळ भोनेमाळ यांचा असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान मोटारसायकल रिपेअरचे कारण सांगत तरुणाचे अपहरण करून त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मृताचे वडील सतीश बळीराम थोरात यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शुक्रवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी ओंकार अमर शिंदे, ओंकार कुंभार सर्व राहणार लिगाडेमळा इचलकरंजी यांसह एक अल्पवयीन असे तिघेजण सुहास याला मोटारसायकल रिपेअर करायची आहे असा बहाणा करून जबरदस्तीने घेऊन गेले होते. मुलाच्या जीवितास धोका असल्याची भीती वाटल्याने त्याचे वडील सतीश थोरात यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. याबाबत शोधमोहीम सुरू असताना आज पहाटे देवचंद कॉलेजच्या पाठीमागील ओढ्यात एका तरुणाचा मृतदेह आढळला. तो मृतदेह सुहास थोरात याचाच असल्याची खात्री पोलिसांनी केली. प्राथमिक तपासात हा खून असल्याचं स्पष्ट झालं असून शरीरावर मारहाणीचे व जबर दुखापतीच्या गंभीर खुणा आढळून आल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. मृताची नोंद मुरगुड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून संशयित सर्वांवर शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतदेहाचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय मुरगुड येथे करून मृतदेह नागरिकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी करत आहेत. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड.